अर्चिल्या, अजून सरदार कसा आला नाही ते?
सरदार सरदार, अरे टुनिया, लय टुनटुन उड्या मार नकोस.
मग काय नागिन डान्स करू का?
नागिन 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 नागिन.
अर्चिल्या, तिकडं बघ वर, सरदारान काल्यात काय तर खलीबली चाललंय. चल, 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 चल.
अरे टुनिया.
काय रे?
अरे आपला सरदार पण अजून आला नाही, काल्या पण आला नाही.
मला काय तर खलबली वाटतं रे.
काय तर गडबड असणार आहे.
होय होय. चिल्या, मला लागा मटण खाऊ वाटायला लागले.
हा, अरे झालंय काय इथं? तुला काय सुचायला लागलंय? आपला अजून सरदार आला नाही, काल्या नाही, आणि तुला मटण सुचायला लागलंय.
अरे चिल्या, ते बघ काले आला, काले आला, बघ बघ.
अरे सरदार जिवंत असेल का? त्याला काय झालं असेल का?
नुसता काले यायला लागलाय. अरे काल्याला कुठे होतास? मला भूक लागल्या.
होय रा काल्या.
अरे मी काल्या ना, मला सरदार म्हण सरदार.
सरदार आणि तू?
अरे आमचा सरदार कुठं आहे?
सरदार कोण सरदार? सरदार फस. अरे कोण सरदार?
फुस. अरे ह्यो तर सरदारचा डायलॉग होता.
कालिया, नेमकी काय भानगड आहे आम्हाला तर कळू दे.
अरे सरदारला पोलिसांनी नेलेला आहे सरदारला.
काय सांगते?
पोलिसांनी नेलेला आहे. हो लय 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 नकरा मिशीचा आकडा, पाटलाचा नाद कुणी करू नका. गोरी गोरी मुकडा तू काला काला चष्मा, ए गोरी गोरी मुकडा तू काला काला चष्मा, गोरी गोरी मुकडा तू काला काला चष्मा.
अरे टुन्या का?
जी सरदार.
न्या, लय तावा तावान आलायस, काय खबर आणल्यास?
चुनापुडी राहिलेली सरदार.
अरे चुप.
जी सॉरी शक्तिमान.
अरे मी काय शक्तिमान आहे का? मी सरदार आहे तुझा सरदार. अरे टुन्या, एक गाणं म्हणून दाव, मी तुझा सरदार आहे सरदार.
सरदार, तुमच्यासाठी काय पण, कुठलं गाणं म्हणू?
अरे छान छान एक म्हणून दाव ना, छान छान.
म्हणतो सरदार. I was trying find a reason to tell you that I'm sorry.
चुप! तुझ्या गाण्यानं याड लागलं याड. तुझ्या गाण्यानं मला याड लागलं याड. चुप! हे टिन्याच्या तरी गाण्यानं मला याड लागलं याड.
सरदार,
याड लागलं, याड लागलं.
सरदार, अहो कोणाची याड लागलं जरा आम्हाला कळू द्या.
अरे माझी हे होती परी, तिचं मला याड लागलं. अरे सरदार असताना सरदारच्या खुर्चीवर बसतोय. मी आराम करतो वाईस वाय, पाऱ्यावर लक्ष ठेव म्हणला.
होय सरदार.
हा, व्यवस्थित लक्ष ठेव.
भारी दिसतंय.
आराम करतो वाईस, आराम.
सरदार सारखं कोणतं दिसतं इकडं? चला बघूया कोण आहे. सरदार, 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 कुठे होता एवढ्या दिवस?
टिल्या, अरे तू एकटाच?
होय.
अरे आपलं बाकी सरदार कुठे टिल्या?
मला काय माहित.
अरे तुला काय माहित नाही, तू एकटा कसा आलास?
म्हणजे हाय ते तिकडं नवीन सरदार आले ते तिथं आहे ती.
नवीन सरदार?
होय.
अरे कोण सरदार आला नवीन?
ती कालिया म्हणला मी नवीन सरदार आहे म्हणून. सरदार, सरदार म्हणजे तो आपल्यातला कालियाच आहे. तो आम्हाला म्हणला की तुम्हाला पोलिसांनी नेलंय आणि तो स्वतः सरदार झालाय तिकडं.
म्हणजे तो हरामखोर, अरे तो माझ्या मरणावर टपलाय तो कालिया, नाही सोडणार मी त्याला. म्हणजे हमारी बिल्ली हमसे म्याव. <laughs> फोन.
सरदार, मी आहे तुमच्या पाठीशी, चला आपण त्यासनी बघूया.
अरे टिल्या, अरे तू तर माझ्या पाठीमागं आहेस आणि अजून पण राहणार आहेस. अरे पण मला माहित होतच, अरे सापाला किती जर दूध पाजलं तर शेवटी तो डोन्स करणारच. टिल्या, चल चल माझ्या संग त्याला बघून घेऊया.
दगड्या, दगड्या, सरदार, ओ सरदार, माझं चुकलं सरदार, माफ करावं सरदार.
<laughs> होस चुकलं, सॉरी. अरे आधी का धाक मारी? सरदार होतोय. अरे माझ्या जागेवर सरदार होतोय. अरे काळ्या कावळ्या, सरदाराची जागा घेतोयस, सरदाराची जागा घेतोयस. अरे सरदार मारावा म्हणून त्याच्या खुर्चीवर बसतोयस. नाही, तुला माफी नाही कालिया.
सरदार, सरदार,
सरदार, माफ करा त्याला, एवढ्या वेळ माफ करा सरदार त्याला.
नाही नाही, टिल्या आणि टिल्या. अरे नाही, अरे या गद्दारानं धोका दिलाय मला.
जाऊन द्या सरदार.
मी माफी याला कधीच करणार नाही.
सरदार, माफ करा त्याला. सरदार,
सरदार, एवढं फावटी
नाही टिल्या,
माफ करा सरदार.
मला माफ करावं सरदार.
अरे टिल्या, चुकीला माफी नाही टिल्या.
सरदार, माफ करा सरदार, माफ करा
टिल्या, तू मध्ये पडू नकोस. टिल्या, मी या ठेवत.
सरदार, जाऊन द्या.
सरदार, माफ करा सरदार, माफ करा
सरदार, जास्त सरदार.
करा माफ, करा माफ सरदार.
सरदार, माफ करा.
कालिया, अर्थात तुला केलं माफ कालिया.
Yes yes.
जेले अपनी जिंदगी कालिया.
हो जाएंगे हम टल्ली लॉलीपॉप के शॉट पे. तू है पानी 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 और तुम भी सानी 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 सानी. आ जाओ.